सकाळी बघितलं नाही. हे का चिप खायचं? हे काय तमाशा आहे बाबा? हे काय ते का?
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कालच्या व्हिडिओला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेम दिलं, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासाठी खास खतरनाक प्रँक, डबल प्रँक घेऊन आलेलो आहे, नवीन एक प्रँक घेऊन आलेलो आहे.
नवीन एक प्रँक घेऊन आलोय.
तर भूमिका आहे आजचा प्रँक?
आज ना समजेल की प्रँक आज समजेल,
लय खतरनाक गॅजेट दाखव ना, आपलं गॅजेट तर दाखव फक्त.
आज हा प्रँक आहे.
आज आज हा प्रँक आहे आणि सगळ्यांनी म्हणजे काय यांना वाटते का ह्याच्यामध्ये चिप्स आहे,
पोटॅटो फ्लेवर असा चिप्स आहे याच्यामध्ये, पण अजिबात चिप्स नाही आहे याच्यामध्ये.
आणि आम्ही सगळ्यांवर म्हणजे आमच्या फॅमिलीवर अख्ख्यांवर प्रँक करणार आहे. आणि कालच्या व्हिडिओला जसं आम्हाला भरभरून प्रेम दिलं तसंच
हा, आणि आज आम्ही असं सेपरेट सेपरेट नाही प्रँक करणार आहे, हा आज एकदमच सगळ्यांवरच धूम धडाम धाम करून टाकणार आहे.
आज तर कालच्या व्हिडिओला जसं तुम्ही प्रेम दिलं आम्हाला तसंच आजच्या व्हिडिओला पण प्रेम द्या.
तसंच या व्हिडिओला सुद्धा द्या.
आम्ही अजून काही काही खतरनाक प्रँक घेऊन येत राहू तुमच्यासाठी.
आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की आमचे प्रँक कसे वाटतात तुम्हाला.
आम्ही दोघी आणि आम्हा दोघींनाच माहित आहे ह्याच्यातलं कोणालाही काही म्हणजे गप्पा गोष्टी रंगलेले घरच्यांच्या भरपूर.
आणि हा आता कसं आहे ना की यांचं दाजींचं असं शेड्यूल बिझी आहे ना, ते कामात बिझी असतात, मग आम्ही दोघीच असे नवीन नवीन प्रँक घेऊन येऊ तुमच्यासाठी.
आमचं जेवण वगैरे झालंय. हम्म. आणि त्यांच्या कसं म्हणजे ते कामात असल्यामुळे त्यांना लक्षात पण येत नाही हे प्रँक करत्या का काय करत्या, त्याच्यामुळे आम्ही हेच डोकं लावले का प्रँक घेऊन यायचा.
येत नाही. आणि हे फक्त आम्हा दोघींनाच माहिती, बाकी कुणालाच नाही माहितीये. तर आता आपण हा प्रँकला सुरुवात करूया. तर चला आपण हा प्रँक बघूया कसा.
आणि अजिबात स्किप नका करू व्हिडिओ बघताना.
शेवटपर्यंत बघा, मज्जा येणार आहे, स्किप नाही करायची. हा हा
चला तर मग बघूया. काय करते भूमी?
खेळलं चालू
मग <laughs> आता चल
मारो मेरे को मारो. चला चला, एक काम करू, हारू नको आपण, चला चला असा नॉर्मल.
चला ताई, चल ना मग.
आता वरती मस्त बसलेले आहेत सगळे, तर आपण बघू शकतो.
दाढ दुखू राहिली, गोळी नाही खाल्ली तू?
तुम्ही मी घ्या, तुम्ही मी कॅमेरा धरते. आता मी कॅमेरा धरणार आहे, बघा तुम्ही.
बरं, काय म्हणते, गप्पा मारल्या आज आपण.
अरे आज सगळे मिळून बसले.
बरं वाटतं ना तुम्हाला आता?
अहो या बाबाला विचारतोय आम्ही
अगं
बरं वाटतं का तुम्हाला?
बरं का.
काय म्हणते माय?
झालं का नाही?
दाढ दुखू राहिली म्हणतो.
हो, बरं वाटतं मला आता.
तिची दाढ दुखती.
लय दुखते.
दाढ दुखत त्याची.
आम्ही आज खालूनच व्हिडिओ चालू करून आलो.
म्हणजे व्हिडिओ चालू केला?
हा
हा
अरे वा वा, छान छान.
हा युट्यूब चॅनल
अहो काय झालं मम्मी माहितीये का, हे आहे ना पार्सल आलं होतं,
हा,
खोलतच नाहीये.
खुलतच नाहीये म्हणून यांच्याकडे आणलं खोलायला. खोलून द्या ना तेवढं.
वेपर्स कशाला मागवले?
मग तेच तर.
अहो ते फ्लेवर.
नाही.
आता हे खायचं राहिलं का?
थांबा ना, मला खोलायचंय. नाही, तुला नाही खोलता
मला बी द्या थोडं.
ताकद लागेल बस.
आजी म्हणे मला बी दे थोडं. आजी तिखट नाहीये.
हा का? हा ना.
तिखटवाले आणले काय जोलो चिप्स
तिखट नाहीये, म- हेच आहे, जोलो चिप्स नाहीये.
अहो खोला तर पटकन.
हा.
जोलो चिप्स वाटतं.
नाही नाही, जोलो चिप्स नाहीये.
चिप्स ओरिजिनल फ्लेवर.
असे बसलेले आहे बा, कसे बसू?
अरे
आजी तुमच्यासोबत खोलतं का बा? आजी तुमच्यासोबत खोलतं.
खोलू द्या ना आजींना, थांबा.
आजीला गावात खोलायचं बाबा ते.
नाही, आजी ताकद आहे. मग त्याला बघ इथून खोलायचं.
नाही नाही हो आजी, या या साईडून खोलायचं, खालच्या साईड.
बघू कसं चिप्स आहे, मला दाखव तरी.
हा थांब.
मला सकाळी देणार होती खायला, दिलं नाही ना.
चिप्स. आजी म्हणा चिप्स.
नाही का ग दिलं नाही?
नाही दिलं थोडं बी नाही
का हो
आजीनं
दिलं.
वहिनी?
हा का?
बघितलं माझ्या हातात बर का, आणि मागतच होती कवर.
हा.
आजी कोण घ्या खोलून.
म्हटलं आजी तुम्हाला संध्याकाळी देते.
बाबाला लय आवडतं, बाबाला द्यायचं ना.
हा, सकाळी आल्या आल्या आजींनी मागितलं होतं
अहो खोला ना, तिथे टाइमपास चाललाय.
मला बघू दे ना
माहितीये का?
बाबाकडे द्या खोलायला, मला बी द्या थोडं.
कसं.
मी सकाळी मागितलं होतं.
<laughs>
अरे बोल ना तुम्ही. अगं मग तरी रे खोलतं का? मला खाऊ वाटलंय, तुम्ही बोला ना मला दात पण राहिला माझा दुखायचा.
नाही, मला खाऊ दे, मी सकाळी मागितलं होतं.
ओ तुम्ही नका खाऊ दाजी, दाढ दुखतीये ना, तुम्ही नाही खायचं.
ते खोलत का?
आता बाबा
बोल बोल.
बाबा खोला पटकन.
जाईन आता एवढं नका बिका.
आवडा गार गारच प्यायला बरं आहे.
एवढं पीठ कसं काय करते?
चिप्स आहे त्याच्यात.
गार गारच प्यायला बरं वाटत ना.
गार गार कुठून आलं?
अगं म्हातारे, रस नाही त्याच्यात.
थांब ना, खोलू दे ना मला. कसं खोलते ग पण हे?
खुलतंय का?
मम्मी नाही खोलणार तुमच्याच्यानी,
बाबाशी ते बाबाच खोलल.
बाबाच खोलतीन.
हा बाबा.
लयच फेकून झाले.
कसं खोलत्या?
बोला की आता.
थांब ना, मला बघू दे ना, मला बघायचंय ना पहिलं कसं चिप्स आहे.
थांब बघू दे.
पॉलिशच्या डब्याचे हे खोलले, आता ते खोलता येतं का?
म्हणजे कुरकुरे आहे त्याच्यात.
बापरे, एवढं पीठ आहे.
एवढं पीठ आहे. ओ उठा ओ ओ ओ ओ, इकडं घ्या,
जे जुनं ज्यांनी जुनं खाल्लंय ना, ज्यांचं जुनं खाल्लं ना. हो का?
ओ नको ना.
हे धरा ना, धरा ना जरा, हाताला कळ लागली पार.
अरे खुलन.
जरा हळू खोला.
हिला सकाळीच मागितलं मी.
हे बघा, हे बघा, हे बघा, एवढं एवढं
हा का?
म्हटलं मला थोडं दे.
आजी काय म्हणती?
हा.
सकाळी मागितलं मी, मला थोडं दे ग भूमिका, थोडं दे ग, नाही दिलं मला.
आ पार्सल आलं होतं तेव्हाच.
आता दे, आता झोपायचंय, बारा वाजत आले.
ए खुल्ल.
मग खोलत
सगळे खाऊ आपण थोडं थोडं आजी आता.
थांबा टेन्शन.
आधी ते तू खोलून दाखव रे.
ए खुल्लं.
हे बघा, हा पाहिला का आमचा शाहरुख खान?
भाऊजी
एवढे भारीतले वेपर्स आणले, किती रुपयाचे?
पाचशे रुपयाचे.
हा पाय आजी.
बापरे, काय आई पाचशे रुपयाची म्हणून तुला दे.
म्हणूनच मला दिलं नाही बर का.
हा.
हो.
ओ आजी असं काही नाही, रात्री खा.
हे का ची- बाबा बाबा बाबा, हे खायचंय का? हे खायचंय का? हे खायचंय का? आता हे खायचंय का? फेकून द्या. लांब टाका ते. लांब टाका. बाबा, बाबा. हे काय तमाशा आहे बाबा? आता काय करावं?
काठी रे काठी.
आता नाही जगणार मी. आता जगणार नाही. आता जगणार नाही. पोरांनो, बाबा, हे का चिप खायचं? हे खायचंय का? हे खायचंय का? हे खायचंय का? हे खायचंय का? हे खायचंय का बाबा? हो, त्याला सकाळी मागितलं नाही.
हे सापाची काठी नाही काय?
बाप रे बाप.
थांब, सापाची काठी नाही.
बाबा बाबा,
नाही, अरे आजगराची काठी नाही.
नको बाबा, तिकडे ने, तिकडे ने. आता मला वाटलं खायचं इथे, खायचंय खायचं.
बाबो
सकाळीच द्यायला लागत होतं ना आजी?
पिऊ पिऊ पिऊ.
आजी, सकाळीच द्यावं लागत होतं तुम्हाला.
हा बाई, त्याच हे झालं का?
काय आहे? खरंच लय कसतरी वाटलं मला पण. काय रे तू काय आणते तू ग? काय बाई.
मग आपली युट्यूब फॅमिली सपोर्ट करते मला प्रँकला.
हा का, म्हणून तू त्या दिवशी गो आणलं.
मग हे कोणी हे कोणी सांगितलं तुला?
डोक्यात आलं माझ्या.
ते डोक्यात नारळ.
बाबा. बस आता, बास आता, बास
आजी.
ते कुठे गेलं?
आता, बास.
आजी बघ ना किती घाबरली, किती घाबरली आई.
हा.
लय घाबरले मी. मला वाटलं खायचंय काहीतरी.
हा.
हे सकाळी माहितलं म्हणूनच नाही दिलं मला बरं का. ए, बाबा हो, हो, हो.
गपला ऋतू आता.
आता यांना सांग ना गप करायला,
ते अवघड आहे बुवा.
गप करायला सांग.
पिऊ गेली घाबरून खाली, माहिती का मम्मी?
बारा वाजून गेले, साडेबारा वाजून.
पाहिलं ना आजी कसं काय कसं करते, पाहिलं ना तुमच्यावर हे?
हा असं.
हा.
अं? आजी आजी काल काय म्हणते माहिती का?
अजून डोळ्याला.
आजी काल काय म्हणतो, इकडे दाखव ना.
निघलं ते आता संपलं.
आजी काल काय म्हणते? अरे मग कशी आजी बोलता बोलता म्हणते मला द्या प्यायला. आजी काल काय म्हणत होती, बाबा आणि आजी झोपले होते रात्री एक वाजता, मी इकडून चाललो होतो, आजी आ- यांचे डोळे बंद होते, डोळे बंद करून बडबड करत होते दोघ जण.
हा काय?
हा, मला इकडून घरी घेऊन चल म्हणे.
हा, लय बरोबर, लय बरोबर.
बाबाला म्हणे मला इकडून घरी, पण बोलले काय, बाबाला म्हणे मला इकडून घरी घेऊन चल म्हणे.
बापरे बाप, काय ते हसले नाही प्रँक.
हा, मग काय
हा का ग?
हा,
करा,
आजी,
हे पोरले वाईट.
लय वाईट जाते हे पोरं.
आजी, आजी.
हा, अगं बास ना बाई, बास ग बाई.
गप ना ग.
गप्प ताई, गप्प. आजी तर थंडी मध्येच रात्री.
ही वहिनी ना वहिनी आजी लय त्रास देते बरं का.
लय त्रास द्यायचा तुम्ही, लय त्रास द्यायचा.
तुम्ही नाही, वहिनी फक्त.
चला.
वहिनी वहिनी.
आजी, मी पण नाही ना.
सक्सेस झालेला आहे आमचा. द्या चला आमचा कॅमेरा. ये भूमे. तर अशा तऱ्हेने आमचा प्रँक सक्सेस झालेला आहे. खूप भारी सक्सेस झाला. सगळे घाबरले. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि जे कोण नवीन असेल त्यांनी पटापट सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन प्रँक बघायला चला तर मग बाय.
अजिबात विसरू नका.
Bye bye.
Bye.
बाबा.
बाय.